अशा खारोड्या कशा करायच्या, चला तर मग लागूया कामाला. नमस्कार सर्वांना, कशा आहात सर्वजण, मजेत ना? आज आपण पाहूया खारोड्या कशा करायच्या.
हे बघा, इथे मी बाजरी हिरवीगार अशी गावरान बाजरी घेतली आहे. आता आपण याला धुवून स्वच्छ धुवून वाळू घातलं होतं, कडक वाळली आहे. आता आपण याला बारीक करून घेऊया. कशी करायची खारोड्यासाठी मी दाखवते. हे बघा, मी इथं भरडून घेतले बाजरी. या अशा तऱ्हेने भरडून घ्यायचे. आणि जर तुम्ही मिक्सरमध्ये भरडून घेत असाल तर थोडं थोडं बाजरी राहिलं असेल तर तुम्ही ह्या चाळणीने, पुरणाची चाळणी असते त्या चाळणीने आपल्याला गाळून घ्यायचे. वरी ठोकर ठोकर कण्या राहतात आणि बाजरी एक अर्धी राहते, आणि सहजच तुम्ही बाजूला करू शकतात आणि ते राहिलेले मिक्सरमध्ये पुन्हा फिरवू शकतात. तर अशा तऱ्हेने आपल्याला भरडून घ्यायचे. बाजरी जर राहिली तर खारोडी कचकच लागते, थोडं ठोकर झालं तर बरोबर लागत नाही ती. त्यामुळे मी महत्त्वाची ट्रिक सांगितली तुम्हाला. हे बघा, न आंबवताही आपण खारोड्या करणार आहोत. तर याच्यात आता आपण थोडंसं वलून घेणार आहोत आणि दहा मिनिटे आपण ठेवणार आहोत. ज्या पातेल्यात आता हे म्हणजे मी भरून घेतलंय, हे छोटं पातेलं आहे बघा, ह्याच पातेल्यात मी दोन किलो बाजरी घेतलेली आहे. आता मी वलून घेते. बऱ्याच बाया रात्रीच ओलून ठेवतात एक दिवस अगोदर, ते आंबूस होतात बघा खारोड्या. त्यामुळे मी तुम्हाला ही ट्रिक सांगते. तर आपल्याला थोडं थोडं करून पाणी टाकायचे, ओलून घ्यायचे. या खारोड्या आंबूस होत नाहीत बघा. या अशा प्रकारे आपण वलून घेतलेलं आहे. आता हे दहा मिनिटासाठी आपण साईडला ठेवून देऊया.
इथे मी दोन कांड्या लसणाच्या घेतल्यात आणि एक चमचा जिरे घेतले. तर आता आपण मिक्सरला फिरून घेऊया. हे बघा, अशा तऱ्हेने बारीक करून घ्यायचे. इथे बघा, इथे मी तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊ देऊ. हे बघा, तेल चांगलं गरम झाले. आता आपण जो लसण आणि जिरे काढले होते ते त्याच्यावर टाकून घेऊ. आता आपण लगेच त्याच्यात थोडीशी म्हणजे आवडीनुसार लाल तिखट टाका तुम्ही. मी अर्धा चम्मच टाकायले. तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही दोन चम्मच टाकू शकता. इथे बघा, ज्या पातेल्यात आपण बाजरी भरडून ठेवली होती त्याच पातेल्याने आपल्याला तिप्पट पाणी टाकायचे, कारण बाजरी ते आपलं खारोड्या करायला तिप्पट पाणी लागतं बघा. इथे बघा, चार चमचे मीठ एकदम असं परफेक्ट होतं बघा. खूप रुचकर असं चविष्ट आपल्या खारोड्या तयार होतात. तर म्हणजे पावणे दोन किलोच्या दरम्यान मी इथं खारोडे तयार करत आहे, मीडियम पातेला असल्यामुळे. इथे आपण ताट झाकून ठेवूया. आता आपण पाहूया उकळी आली का. उकळी आली बघा.
हे बघा, आपल्याला असं प्लेटमध्ये घ्यायचं आहे थोडं थोडं आणि एका हातात उलटणं किंवा जे ज्याने हटायचं त्याने आपण असं असं करायचं. हे बघा, हळूहळू सोडायचं आपल्याला, म्हणजे गाठी होऊ द्यायच्या नाहीत. इथे आपण बघूया. हे बघा, अधूनमधून मी हलवत पण होते बुडाला लागू नये म्हणून. इथे पंधरा मिनिटं झालेत आणखी, तर शिजलं नाही बघा, थोडंसं शिजू द्यावं लागतं. आणखी दहा मिनिटे आपण ठेवूया. आता आपण पाहूया शिजलं का नाही. हे बघा, मस्त असं फुललंय आणि असं मस्त घट्ट पण झालंय. हे बघा, आपलं शिजलंय आता. आता आपण खारोड्या घालूया. आता आपण शिजलं का नाही बघू. हे बघा, मी यामधलं एक जग म्हणजे सव्वा जग मी पाणी याच्यातलं काढलं होतं. हे बघा, मस्त असं शिजलंय बघा. थोडं जास्त पाणी झालं तर पतलं होतं बरं, मी कमी पाणी केलं होतं. हे बघा, इथं गरम असल्यामुळे मी इथं ताटात थंड होण्यासाठी काढत आहे. तर अशा प्रकारे थंड व्हायला आपल्याला ताटात काढून घ्यायचे आणि पाण्याचा हात लावून असं एका पातेल्यात पाणी घ्यायचे आणि असं पाण्याचा हात लावून आपल्याला ते असं गोळा करून घ्यायचं आहे.
कारण खूप गरम असतं हे. आणि इथं तिळ लावायला घेतलेत मी, हे असे तिळ लावून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला खारोडे टाकायचे. आता सर्व खारोडे करून घेऊया.
हे बघा, आपल्या खारोड्या तयार झालेल्या आहेत.
हे बघा, आपल्या खारोड्या तयार आहेत, मस्त अशा स्वादिष्ट रुचकर. तर तुम्ही अशा खारोड्या करा. तुम्हाला खारोड्याची रेसिपी कशी वाटली, काय वाटली कमेंट करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर मित्र नातेवाईकांना शेअर करा. धन्यवाद.